लोकसभा निवडणुकीपूर्वी ऐरोली विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचे बिगुल वाजवत महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अनिकेत मात्रे यांच्या नेतृत्वाखाली आज भव्य बाईक रॅली काढण्यात आली अशा या महाबाईक रॅलीला विशेष उपस्थिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आमदार नाना पटोले यांची होती मुसळधार पावसात नाना पटोले आणि अनि अनिकेत मात्रे यांची बुलेट राईड सर्वांचे लक्ष वेधून घेणारी दिसत होती वाशी ब्लू डायमंड हॉटेल ते ऐरोलीपर्यंत काढण्यात आलेल्या या मेगा बाईक रॅलीत अनिकेत मात्रे यांच्या ह्यांच्या समर्थनार्थ युवक काँग्रेसची मोठी ताकद दाखवून महायुतीचे स्थानिक नेत्यांमध्ये खळबळ उडवून दिली आणि रात्रीची झोप देखील उडवली यावेळी घनसोली आणि ऐरोली येथील काँग्रेसच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटनही नाना पटोले यांच्या हस्ते करण्यात आले त्यानंतर ऐरोली येथे आयोजित संवाद परिवर्तनाचा मेळाव्यात काँग्रेसचे आगामी विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीवर विचारमंथन करून कार्यकर्ते व अधिकाऱ्यांमध्ये उत्साह निर्माण करण्याचे काम केले जिथे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अनिल कौशिक माजी उपमहापौर अनिकेत मात्रे अंकुश सोनवणे उपस्थित होते या काळात नवी मुंबईतील काँग्रेसची वाढती ताकद पाहून असंख्य तरुणांनी नाना पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला नाना पटोले यांनी आपल्या भाषणात अनिकेत मात्रे यांच्या कार्याचे कौतुक करतानाच आता सर्वत्र काँग्रेसच्या समर्थनार्थ वातावरण असल्याचेही ते म्हणाले बघा महाविकास आघाडीमध्ये ठरलेलं आहे की ज्या जागा ज्याचं मेरिट असेल त्याप्रमाणेच जा त्या जा जागा जा घेतल्या गेल्या पाहिजेत आणि जागा जा जिंकण्याच्या याच्यावरच आपण लढल्या पाहिजेत नवी मुंबईमध्ये मधला काळ हा काँग्रेसचा घसरणीचा काळ होता हे आम्ही मान्य करतो पण गेल्या दोन वर्षामध्ये काँग्रेसने या ठिकाणी आपली जुनी पाळमुळं अजून मजबूत केलेली आहे संघटनात्मक काँग्रेस मजबूत झालेला आहे त्यामुळे जेव्हा सीट सेरिंगची मिटिंग आता आमची सुरू होईल त्यावेळेस आम्ही आमचा विषय मांडू आणि नवी मुंबईमध्ये दोन जागा ज्या आहेत या दोन्ही जागेबद्दलचा प्रस्ताव आम्ही ठेवू वाटाघाटीमध्ये जे काही मुद्दे पुढे येतील कारण आम्ही सांगू आमची संघटना तर ते सांगतील आणि त्याच्यातून मेरिटच्या आधारावर आम्ही निर्णय घेऊन कल्याणकारी यांनी आता मागणी केली भाषणामध्ये की या वेळेला तरुणांना कुठेतरी संधी देण्यात यावी विधानसभेला जवळपास नव्वद टक्के जवळपास नव्वद टक्के आम्ही यावेळेस विधानसभेमध्ये तरुण आणि तरुणींना संधी देणार आहोत नवीन चेहरे आपल्याला पाहायला मिळतील आणि त्या पद्धतीचं आयडेंटिफिकेशन आमचं सुरू झाले कमिशनचं चक्कर जे आहे तो हे चक्कर आपल्याला पाहायला मिळते माझा हिस्सा किती त्याचा हिस्सा किती असा वाटाघटी तीन तोंडाच्या सरकारमुळे तिथं तो निर्माण होतात हे काही जनतेसाठी प्रश्न नाही आज आपण नवी मुंबईमध्ये दोन आमदार जे आहेत ते भाजपचे आहेत त्यांचा विस्तो एकमेकाच्या मदत जात नाही हिस्सेदारीचा सगळा गुत्तेदारीचा प्रश्न त्या ठिकाणी ने निर्माण येतो आणि ही जी काही वाटचाल आहे ही सगळं विकवाक करून कसं प्रॉपर्टी आपल्या जमवता येईल आणि त्यांचा गुंडाराज कसा उभा करता येईल या पद्धतीचा प्रयत्न सुरू आहे त्यांच्यामध्ये हा जो आमदाराचा विरोध जो असेल त्या त्याला हिशेदारीचा जो प्रश्न आहे त्याला प्रामाणिकता नाही पण ते चुकतं आहे हे त्या निदर्शनास आलेलंच आहे काँग्रेसनी जेव्हा हा मुद्दा उपस्थित केला पहिले काँग्रेसनीच केला नवी मुंबई विमानतळातही हे प्रश्न निर्माण झाले आमच्या एन युसीआयच्या अध्यक्षांनी देशमुख यांनी पण एक मुद्दा कोर्टापर्यंत घेऊन गेले आखरी पोर्ट तर त्या ठिकाणी पुन्हा कोर्टाने आदेश दिले ते मँग्रोव्सला त्या ठिकाणी पुन्हा लावायचे आदेश दिले म्हणजे हे कुठल्या लेवलवर चाललेलं आहे निसर्गाशी खेळतात आहेत आणि पैसा आणि भ्रष्टाचार हाच यांचा एक महत्त्वाचा भाग राहिलेला आहे आणि तिथून हे सगळे वाद निर्माण होतात आज तर मोठी स्पर्धा होणार आहे कारण की हा भरपूर आहे साठा त्यामुळे साठ्याचा उपयोग तर केलाच जाणार आहे तरुणांना काय तरुणांना खेळायला संधी मिळेल आणि त्या माध्यमातून त्यांना याचा अर्थ त्यांनी असा लावू नये की सगळे तरुण तिथं गोळा झालेत म्हणजे यांच्या प्रेमामुखी झालेत असं नाही त्यांचं जे कौशल्य आहे ते कौशल्य त्यांना दाखवायचं आहे आणि त्या माध्यमातून ती संधी उपलब्ध करायसाठी तरुण तिथं सहभागी होणार आहे काही हिरो हिरोनी आणतील ते लोक नुसतं हांडीच्या पारितोषिकच हा महत्त्वाचा राहणार नाही त्याच्यात काही पैसे देऊन हिरो हिरोनी आणले जातील आणि त्यांचाही डान्स तिथं होईल ते मनोरंजन म्हणून त्या ठिकाणी सगळ्या घटना होतील पण याचा अर्थ त्यांनी हे मतदान आम्हाला मिळेल असं त्यांनी अर्थ लावू नये कारण की आज तरुण जो आहे या तरुणांच्या पोटावर लात या लोकांनी मारलेला आहे आपण पाहिलं की परवा पुण्यामध्ये गेल्या तीन चार दिवसापासून एम पी एस सीच्या परीक्षेच्यासाठी ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट मुलं पाव भर पावसामध्ये मुली बसलेले आपण पाहिले सरकार त्यांच्याशी तयार नाही मुख्यमंत्री अमोषा पौर्णिमेला त्यांच्या गावात जातात त्यांचा फोनच लागत नाही उपमुख्यमंत्री तिकडे दिल्लीला त्यांना जास्त संपर्क ठेवा लागतो आणि मग माझा उपमुख्यमंत्र्यांशी संपर्क झाला उपमुख्यमंत्र्याला मी सांगितलं की बाबा ते बघा तुम्ही ते मुलं मुली पावसात बसलेले आहेत तुम्ही एम पी एस सीच्या अध्यक्षाला कळवा आता एम पी एस सीचा अध्यक्ष जो आहे तो आय एस अधिकारी नाही तो आय पी एस अधिकारी तो आपला आय पी एस सारखा आहे त्याला हो काही घेणं देणं नाही पण ही जी सगळी वाताहत तरुणांच्या आणि त्यांचे आयुष्य बरबाद करण्याची केलेली आहे त्याचा तरुणांमध्ये राग आहे आणि म्हणून मी तुम्हाला मुद्दाहून सांगितलं की हे तर त्यांना त्यांचं कौशल्य दाखवायची संधी आहे आणि एक मनोरंजन म्हणून सिनेक कलाकार येतील त्याचं मनोरंजन करायला त्यामुळे गर्दीचा अर्थ त्यांनी चुकीचा लावू नये एवढंच आमचं मनोर कोण येणार काय येणार मला त्यांच्याबद्दलची काळजी करायची गरज काय त्यांनी भाजपने कोणाला ठेवावं काय नाही ठेवा त्याला थे का मी बिनविरोध नाही मला अरे मला असं बोमलण्यापेक्षा जाणं त्याच्या पक्षामध्ये तुझा व्हॅल्यू राहिलेला नाही असं दिसतं त्याला मला पक्षाने द्यावं म्हणजे त्याचा व्हॅल्यू संपला सांगायचं तात्पर्य असं आहे की कोणाला उभं राहायचं आहे ते त्यांनी ठरवावं त्यांच्या पक्षाने ठरवावं तो त्यांचा भाग आहे मी तुम्हाला सांगतो की विदर्भामध्ये आज अशी व्यवस्था भाजपची आहे की यांचा सुपडा साफ होणार आहे त्याच्यामुळे हे जे आता हवेत असलेलं भाजप जे आहे त्यांच्याच सर्व्हेमध्ये आहे भाजपचा सर्व्हे आमच्याकडे आलेला आहे त्यांच्याच सर्व्हेमध्ये भाजपचा सा सुपडा साफ आहे त्यामुळे असं चिल्लावणे चालवणेवाले लोक चालत राहतात चालत आहे मला काही ते फार काही बरोबरीचही नाही की मी त्याच्याबद्दलची प्रतिक्रिया आपल्याला दिली पाहिजे मुद्दा असा आहे की स्वतःला मोठं करण्यासाठी माझं नाव घेतलं तर त्यांनी तो काम आहे ते करू द्या नाही हे बघा आज नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने जे आम्ही गेल्या वर्षभरापासून जे आहे काहीतरी कर नवी या ह्या लोकचळवीच्या माध्यमातून जे आहे नवी मुंबई शहरातील नागरिकांच्या समस्या प्रशासनापुढे मांडण्याचा जो आहे पूर्णपणे प्रयत्न केलेला तरी आहे तरीसुद्धा जे आहे आजपर्यंत जे आहे आम्ही जे प्रश्न मांडले होते मग आरोग्याच्या बाबतीत असेल त्यानंतर विजेच्या बाबतीत असेल मग प्रकल्पग्रस्तांच्या या ठिकाणी प्रश्न असेल असे विविध समस्या घेऊन आम्ही मोर्चा देखील काढला होता तरीसुद्धा जे आहे आज या ठिकाणी जे आहे आमचे प्रश्न सुटलेले नाही आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये देखील नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने कर नवी मुंबईकरचा दुसरा पर्व आम्ही जो आहे लोकांपर्यंत घेऊन जाणार आहोत लोकांच्या परत एकदा समस्या जाणून घेणार आहोत आणि जे काय या शहराला जे आहे लुटण्याचं काम आणि गेल्या चक्रोमध्ये अडकण्याचं काम इकडच्या स्वयंघसूत शिल्पकारांनी केलेलं आहे ते लोकांपर्यंत आम्ही जाऊन जागृत त्यांना करणार आहोत आणि निश्चित मला खात्री आहे की येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी जो आहे परिवर्तन आपल्याला पाहायला भेटेल त्या ठिकाणी हे बघा एकीकडे सिडकोची जी घरे आहेत ती पाच वर्षं झाली जी आहेत विनाविक्री अशीच पडू नये आणि एकीकडे अशा पद्धतीचे मोक्याचे जागेचे भूखंडे जे आहेत खाजगी उद्योजकाच्या घशामध्ये घालण्याचं घाटच जे सिडकोनी लावलेलं आहे मग ऐरोली असेल किंवा मग खारघर या ठिकाणी असेल आम्ही या ठिकाणी सगळ्यात पहिले बघा तर यूथ काँग्रेसने जे आहे सगळ्यात पहिला हा मुद्दा उचललेला आहे कारण ऐरोली या ठिकाणी जो आहे सत्तर एकरची जी जमीन आहे मोक्याच्या ठिकाणी आहे ती एकतर त्या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की त्या ठिकाणी मँग्रोव्हज होते इकडच्या लोकांनी त्या ठिकाणी भरणी करून त्या ठिकाणी ती जागा त्या ठिकाणी तयार केली आणि अशी जागा जी आहे ती खाजगी उद्योगाच्या कशामध्ये घालण्याचं काम या ठिकाणी सिडकोने केलेलं आहे आणि आमचे प्रांताध्यक्ष भाऊंनी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे युवक काँग्रेस जी आहे या विषयाला घेऊन जी आहे ती रस्त्यावर उतरेल आणि जोपर्यंत साडेबारा टक्के योजनेअंतर्गत आमच्या प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत जे आहे अशा पद्धतीचे टाउनशिपचे जे प्लॅन सिडको करत आहेत त्याला आमचा आक्षेप असणार आहे तू मार आणि तू मार आणि मी मारल्यासारखं करायचं हेच सध्या तरी जे आहे नवी मुंबईत आपल्याला बघायला भेटते मग ती ही सिडकोची जागा असेल मग ते एस आर आयचा विषय असेल एकंदरीत हे ल जनतेला जे आहे दिशाभूल करण्याचं मूलभूत प्रश्न जे आहेत नवी मुंबईचे सुटलेले नाही आहेत आणि ह्या प्रश्नांपासून दिशाभूल करण्याचं कामच हे जे आहेत सत्ताधारी आमदार या ठिकाणी करत आहेत आज तुम्हाला सांगू इच्छितो की नवी मुंबई क्षेत्रामध्ये जे आहे आम्ही जेव्हा लोकांच्या समस्या जाणून घेत होतो आम्ही आपण या ठिकाणी बघा की लोकं आता पाच वर्षानंतर जे आहे ते जनसंवाद करतात ते लोकांना त्यांच्यापर्यंत बोलवतात परंतु युथ काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत जाण्याचा जे आहे प्रयत्न करणार आहोत आणि त्याच अनुषंगाने आम्ही घनसोली या ठिकाणी जे आहे घनसोलीची जी दर्गा आहे त्यासमोर आम्ही एक कार्यालय ओपन केलेलं आहे त्याचसोबत ऐरोली सेक्टर आठ आहे देखील आम्ही या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे ये आणि येणाऱ्या काळामध्ये जे आहे ऐरोली विधानसभेच्या प्रत्येक नोडमध्ये काँग्रेस पक्षाचं जनसंपर्क कार्यालय आपल्याला पाहायला भेटेल नाही मी सांगितल्याप्रमाणे आम्ही गेल्या एक ते दीड वर्षापासून काम करतो विधानसभेच्या अनुषंगाने आम्ही काम करत नाही काँग्रेस पक्षाचं नेहमीच धोरण राहिलेलं आहे की काँग्रेस का हात आम आदमी के साथ आणि त्याच धोरणेला घेऊन त्याच लाईनला घेऊन ला आम्ही सध्या नवी देखील जे काम करत आहेत निवडणुका येतील जातील पण लोकांचे मूलभूत प्रश्न सुटले पाहिजेत हेच युवक काँग्रेसचे जे आहे ते उद्दिष्ट राहणार आहे युथ काँग्रेसच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो आणि आश्वस्त करू इच्छितो की आज जरी आम्ही ऑफिस हे उघडलेले असले तरी हे निवडणूक येईल जाईल मी आताही सांगतो तुम्हाला आमचे कार्यालय हे ओपन राहतील आणि जास्तीत जास्त युवकांचे प्रश्न जे आहेत आम्ही या कार्यालयाच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करू मग त्यांचा रोजगार असेल शिक्षणाच्या बाबतीत काही प्रश्न असतील यूथ काँग्रेस जे आहे या कार्यालयाच्या माध्यमातून जे आहे निश्चितपणे जे आहे आपल्याला आपल्या सर्वांच्या माध्यमातून जे आहे मी सर्वांना आश्वास करू इच्छितो आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब वेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा